नमस्कार. सव्वीस सप्टेंबरची tapi नदी पुलावरून उडी घेतलेल्या तरुणाचा मृतदेह सापडल्याची बातमी. भुसावळ जवळील tapi नदीच्या पुलावरून मंगळवारी अठ्ठावीस वर्षीय तरुणाने उडी घेतली होती व तो पाण्यात बुडून नदीपात्रात बेपत्ता झाला होता. हा अठ्ठावीस वर्षीय तरुण yawal शहरातील बोरावल गेट भागातील रहिवासी होता. मंगळवारपासून शोध मोहीम सुरू होती, तेव्हा या तरुणाचा मृतदेह गुरुवार दिनांक सव्वीस September रोजी दुपारी बारा वाजता anjale जवळील नदी पात्रात मिळून आला आहे. याबाबत फैजपूर पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. घटनास्थळी पंचनामा करण्याची कार्यवाही सुरू असून त्याचा मृतदेह आता तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात येत आहे. भुसावळ शहराच्या बाहेर tapi नदी आहे. या नदी पात्रावर पूल आहे. या पुलावर मंगळवार दिनांक चोवीस September रोजी yawal शहरातील बोरावल गेट परिसरातील रहिवासी लखन संजय कोळी वय अठ्ठावीस वर्ष हा तरुण गेला होता आणि त्याने tapi पुलावर मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस बी झेड शेहेचाळीस एकतीस हे लावली आणि तो नदी पात्रात कुदून गेला होता. नदीपात्रात उडी घेतल्याचे नागरिकांनी पाहिल्यानंतर तातडीने फैजपूर पोलिसांना माहिती देण्यात आली होती. फैजपूर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन मंगळवारपासून या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा नदीपात्रात शोध घेणे सुरू होते. दरम्यान मंगळवारपासून नदीपात्रात बुडून बेपत्ता झालेल्या या तरुणाचा मृतदेह गुरुवारी anjale जवळील tapi नदीच्या पात्रात मिळून आला आहे. या मृतदेहाला काढण्यासाठी सागर कोळी, छोटू भोई, भूषण कोळी, ऋषिकेश उर्फ तात्या कोळी, रंजू भील, गोलू भोई, अमोल धनगर हे पथकासह त्या ठिकाणी रवाना झाले आहेत व फैजपूर पोलिसांना देखील माहिती देण्यात आली आहे. फैजपूर पोलीस घटनास्थळी पंचनामा करून तो मृतदेह yawal रुग्णालयात आणण्याची कार्यवाही करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात September दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.